श्री एकनाथ बागुल हे मागील पिढीतील ख्यातनाम पत्रकार आणि लेखक. सकाळ, केसरी, पुढारी यासारख्या दैनिकांबरोबरच किर्लोस्कर, मनोहर स्त्री अशा मासिकांमध्ये त्यांनी विविध पदांवर काम केले होते. 1966 साली तेव्हाच्या काळी युवा नेते म्हणून प्रसिद्धीस येत असलेले माननीय शरद पवार हे भारतातर्फे इजिप्तच्या दौऱ्यावर गेले होते. माननीय शरद पवार इजिप्तच्या दौऱ्यावरून परतल्यानंतर त्यांची छोटी मुलाखत घेण्याची संधी श्री एकनाथ बागुल यांना मिळाली होती. ऐकूया ती मुलाखत. कैरो मेळाव्यात शरद पवार, सन 1966. हरिभाऊ शास्त्री भिडे यांनी उपनिषदांवर लिहिलेले पुस्तक तू वाचले आहेस काय? मी भारतातून आलो आहे हे कळताच एका अमेरिकन मुलीने मला पहिला प्रश्न विचारला. भारताविषयी परदेशी तरुणात असलेल्या कमालीच्या आदराचे हे एक उदाहरण आहे. भारतातील ऋषीमुनी, वेद, उपनिषदे, संस्कृत भाषा इत्यादींविषयी मला अनेक प्रश्न कैरोत जमलेल्या परदेशी तरुणांनी विचारले. संयुक्त अरब प्रजासत्ताकच्या सुप्रीम काउन्सिल फॉर वेलफेअरच्या वतीने आयोजित केलेल्या युवक मेळाव्यासाठी इजिप्तमधील वाडी एल नेट्रॉन येथे आम्ही 58 देशातील 250 युवक जमलो होतो. भारताच्या वतीने गेलेल्या प्रतिनिधी मंडळातील 10मध्ये महाराष्ट्राच्या वतीने माझी निवड झाली होती. देशोदेशींच्या युवकाचे प्रश्न चर्चेद्वारे समजावून घेण्याचा, परस्परांमध्ये सदिच्छा निर्माण करण्याचा हा या मेळाव्याचा उद्देश होता. पुणे जिल्ह्यातील बारामतीचे श्री शरद पवार यांनी आपल्या इजिप्त भेटीचे अनुभव सांगताना ही माहिती मला सांगितली. श्री शरद पवार हे महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सरचिटणीस असून नवयुवक मासिकाचे संपादक आहेत. 1963मध्ये पुण्याच्या कॉमर्स कॉलेजमधून BCom झाल्यावर त्यांनी युवकांच्या संघटनात्मक कार्यास वाहून घेतले. त्यांच्या मातोश्री जिल्हा लोकल बोर्डाच्या सभासद म्हणून सतत 2 वर्ष अविरोध निवडून आल्या होत्या. त्यामुळे श्री शरद पवारांनाही समाजसेवेचे बाळकडू घरातच मिळाले. सर्वात आश्चर्य मला वाटले ते रशियन युवक प्रतिनिधींचे. 12ही रशियन युवकांना इजिप्तची राष्ट्रभाषा अस्खलितपणे बोलता येत होती. त्याशिवाय कोणाला फ्रेंच तर कोणाला हिंदी, इंग्रजी अशा अन्य परकी भाषाही येत होत्या. ते पुढे म्हणाले. इजिप्शियन तरुणांविषयीचे मत सांगताना श्री पवार म्हणाले, तेथील तरुण प्रेसिडेंट नासेर यांच्या प्रभावी व्यक्तिमत्वामुळे व प्रखर राष्ट्रवादामुळे आम्ही अगदी भारावून गेलो होतो.
सहारा वाळवंटाचे नंदनवन करण्यासाठी प्रत्येक नागरिक झटत असल्याचे मला आढळून आले. आठवड्यातील एक दिवस प्रत्येक कॉलेज विद्यार्थी सहारात मतदान करत असल्याचे आम्हाला सांगण्यात आले. कॉलेज तरुणांना सरकारतर्फे दररोज एक अंडे व ग्लासभर दूध देण्यात येते. प्रा. नासेर यांच्याशी 6 मिनिटे चर्चा करण्याची संधी आम्हाला लाभली. इंग्रजी येत असूनही ते आमच्याशी अरबी भाषेतच बोलले. सारा इजिप्त समृद्ध व स्वावलंबी करण्याची त्यांची जिद्द आहे. या भेटीमुळे मला खूप अनुभव मिळाला. महाराष्ट्रातील युवकांच्या संघटना कार्यात मला अधिक रचनात्मक कार्य करता येतील, असं शरद पवार शेवटी म्हणाले. शेतकरी वर्गातील या धडपड्या युवक कार्यकर्त्यांच्या अंगीकृत कार्यात यश येवो अशीच कोणाचीही इच्छा असणार. मित्रांनो, 60 वर्षापूर्वीची माननीय शरद पवारांची ही छोटेखानी मुलाखत कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.